नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? तुम्ही तर सर्व चांगलेच आहेत अशी मी सर्व देवांपाशी प्रार्थना करते. तुम्ही बघू शकतात, आज आपली पूजा अशी झालती, काही गडबडमध्ये केली होती मी. मला जायचं होतं गॅलेक्सी हॉस्पिटलला संभाजीनगरला, त्याच्यामुळे पटपट केली होती. तुम्ही बघू शकतात, इकडं केलेले आहे आपण शेवग्या शेंगाची भाजी. तुम्ही बघू शकतात, मस्त अशी. इकडे बनवली भेळ. आज मिट्टूच्या पप्पाला भेळ खायची होती म्हणून भेळ केली. इकडं बनवला भात, आंबाड्याची भाजी बनवली. आंबट आंबाड्याची भाजी नसती का ती, तिच्यात फक्त कांदा, तिखट, मीठ घालाय एवढंच घातले. बाजरीच्या भाकरीसोबत छान लागते. पोळ्या पण बनवल्या आता पिल्लूनी. मटकीची भाजी पण आहे, शेवगा शेंगाची भाजी. त्याला तर आपण मिट्टूला भात देऊ. माझं मणक्याचं ऑपरेशन झालंय ना, त्याच्यामुळं मला गॅलेक्सी हॉस्पिटलचाच इलाज आहे. आता खूप दिवसानंतर गेले होते मी, 2-4 महिने झाले गेलेच नव्हते दाखवण्यासाठी. डॉक्टरांनी दिल्या गोळ्या, ते नव्हते देत पण मीच मुंग्या येतात म्हणून आणल्या. आता दाखवते तुम्हाला गोळ्या किती दिल्यात. बघा किती गोळ्या दिल्यात मला, मीच मागून. आणि त्याच्यामुळेच तर आम्हाला मिट्टूचा नाद लागलाय. आम्ही त्याला गावाकडे नेऊन हे केलेले त्याचे, नाही का. हो का, कसे भांडणं करतात हे दोघं. ते भांडायला काय होतं रे का मग, भांडू नाही राधा काना. कसे बसत येत रुसून, आता भात दिला कशी येतात खाली. दर पराजीच्या दिवशी तर पिंजरा उघडा राहिला की आले बाहेर. चल ये काना खाली, खा भात, खा भात खा. जास्त दिला की वाटोळ करते, वाटीच पालतं करते. चल चल, हे का काना, चल चल. आले, आला काना, आला आला. बघा काना कसा येतोय लगेच बघा. चला दोघं पण खा, मिळून खा, भांडणं करू नका तसे. राधा नाही यायचं, बाहेर नाही यायचं बाई, मला ऐकत नाहीस पुन्हा तू, मग कोण तुला पकडून ठेवीन. असं खावा शहाण्या बाळाने. मला खूप भीती वाटते त्यांची बाहेर यायची, काही व्हायचं त्यांना. माझा जीव सगळा त्यांच्यातच आहे. कोकोला भात देऊ आता. बघा कोकोला पण भात पाहिजे, लगेच येतो ते पण. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्हणलं ना, मला पापड होतेत पण आणि होत नाहीत पण, त्याच्यामुळेच मला माझे मणके टाकलेले आहेत ॲक्सिडेंटमध्ये, म्हणून मला आता जास्त काही करता येत नाही. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.